नवी मुंबईत लसणाची आवक कमी झाल्यानं भाव दीडपटीने वाढले. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात लसणाचे दर हे मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. आवक कमी झाल्यानं दर वाढले आहेत, त्यामुळे दीडपटीनं लसूण महाग झाला आहे. यामुळे ग्राहकांनी देखील पाठ फिरवायला सुरुवात केली आहे. विविध राज्यामधून मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये लसूण दाखल होत असतो. मात्र यंदा बाजार खूप महागला असून लसणाची आवक कमी होत आहे. त्यामुळे काही दिवस लसणाचे भाव वाढतच राहतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात व्यापाऱ्यांनी दिली प्रतिक्रिया.
आत्ता सध्या इंदोर आणि एमपीवरून माल येतोय. थोडा चिपापड ओटीचा माल चालू झालेला आहे, पण आता पोझिशन स्टॉकचे असल्यामुळं बाजार थोडे टाईट आहे.
सध्याचा रेट किती आणि पहिला रेट किती आहे?
आता सध्याचे पहिले रेट आणि आताच्या रेटमध्ये 30 ते 40 रुपयाचं अंतर आहे.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
ग्राहक थोडा थंड झाले थोडं, कारण आवक कमी झाली आणि प्रेशर भाव वाढल्यामुळं थोडं ग्राहक कमी झालेलं आहे.
नवीन माल आला की जुना माल आला?
जुना आता साहेब नवीनच आला होता, जुना झाला आता तो 3 महिने झाले.
रेट स्थिर व्हायला किती वेळ लागणार?
तसं सांगता येत नाही, स्टॉकच्या हिशोबाने चालणार काम.
जास्त माल कुठून येतोय?
जास्त एमपीवरून माल येतो.
आता सध्याच्या गाड्यांची आवक किती आहे?
आत्ता 2-2.5 हजार कट्टे येते.
नाव तुमचं?
Shinde trading company.
लसूण परवडायचं म्हणाल तर सध्याच्या ह्या पिरियडमध्ये जे चांगले लसूण, क्वालिटीवाले लसूण असतात, जे आपल्याला वर्षभर ठेवण्यासाठी चालतात, ते आता ह्या कंडिशनमध्ये फार कमी येतात. हे जागेवरती शेतकऱ्याकडे जे जागेवरती ठेवणारे व्यापारी आहेत, जे वर्षभर पुरवतात, ते जागेवर स्टॉक करतात. या ठिकाणी एकदम लो क्वालिटीचे माल आता येतात. त्याच्यामुळे आपल्याला इकडचे आता आपण जे काही खरेदी करू त्यामध्ये काय आपल्याला व्यवस्थित असा नफा मिळत नाही आहे, कारण त्या दर्जा राहिलेलाच नाही व्यवस्थित. आणि जो चांगल्या दर्जाचा लसूण आहे तो एकदम जवळपास 1.5 पटीने महाग आहे, जो की आपण इथे घेऊन आपण इथे व्यापार नाही करू शकत, अशी परिस्थिती.
सध्या रेट वाढलेत का कमी आहेत?
लसूणचे रेट आता ह्या 4 दिवसामध्ये किलो मागे 50 रुपये वाढलेत.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.